हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. स्वामींची सेवा करायला खूप मोठं भाग्य लागतं. स्वामी भक्त होण्यासाठी प्रत्येकाची इच्छा असते की स्वामींची सेवा करावी आणि आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ पण झालेला आहे की स्वामींची सेवा कशा पद्धतीने आपण करू शकतो. तर स्वामींची सेवा करण्याची सगळ्यांना इच्छा असते की मी स्वामींची काहीतरी सेवा करावं. म्हणजे सेवा कशासाठी करायची? म्हणजे स्वामी आपल्याला काहीतरी देतील म्हणून सेवा करायची का? तर नाही, या भावाने आपल्याला सेवाच करायची नसते. प्रत्येक स्वामी भक्तांना काय वाटत असतं की स्वामींची काहीतरी सेवा करावी. का करावी? की म्हणजे माझ्या मनाला शांती मिळेल, मला खूप छान वाटेल. कारण बऱ्याच जणांना असं वाटत असतं की स्वामींची सेवा करावं आणि स्वामींची नित्यसेवा काय आहे सगळ्यांनाच माहिती आहे. परंतु काय होतं, वेळेअभावी बऱ्याच जणांना ही गोष्ट शक्य होत नाही. वेळाभावी किंवा काही जण जॉब करतात, पुरुष तर जॉब करतातच पण लेडीज सुद्धा करतात. तर आता असं झालेलं आहे की कोणालाच वेळ मिळत नाही. तर तुम्हालाही वेळ नसेल, तुम्हाला स्वामींची सेवा करायची आहे परंतु तुम्हाला वेळ नाही, तर तुम्ही म्हणजे नित्यसेवा तुम्हाला करायला वेळ नाही. नित्यसेवा म्हणजे काय की दररोज आपल्याला स्वामींची सेवा करायची असते, परंतु काही कारणास्तव तुम्हाला जमणार नाही आणि तुम्हाला स्वामींची सेवा करायचीच आहे, तर आठवड्यातनं एक दिवस तुम्ही त्यांची सेवा करायची आहे. तर ती कोणत्या दिवशी करायची? आता आपल्याला स्वामींचा वार गुरुवार माहिती आहे, परंतु गुरुवारी पण बऱ्याच जणांना शक्य होत नाही. तर राशीनुसार मी तुम्हाला तुमच्या राशीनुसार तुम्ही कोणत्या दिवशी स्वामींची सेवा करायची आहे, एक दिवस तुम्हाला स्वामींची सेवा करायची आहे, तर तो कोणता दिवस आहे आणि कोणती सेवा तुम्हाला करायची आहे याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असाल, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कसं असतं, स्वामींची नित्यसेवा करणं म्हणजे स्वामींची सेवा जेव्हा आपण करतो तर त्यात सातत्य असणं खूप गरजेचं असतं. एक दिवस स्वामींची सेवा केली आणि नंतर बरेच दिवस आपण सेवा केली, 8-15 दिवस झाले तर असं नाही होत. म्हणजे सातत्य असणं गरजेचं असतं. प्रत्येक गोष्टीत सातत्य पाहिजे. म्हणजे तुम्ही 3 अध्याय आज वाचले आणि स्वामी चरित्राचे आज तुम्ही 3 अध्याय वाचले आणि त्यानंतर डायरेक्ट 15 दिवसांनी तुम्ही पुढचे 3 अध्याय वाचले तर असं नाही चालत. म्हणजे मध्ये पिरियड्स आले, विटाळ किंवा सुतक आलं तर चालतं. तर म्हणूनच मी तुम्हाला सांगते की राशीनुसार तुम्ही एक दिवस सेवा करायची आणि तुम्ही नित्यसेवा केली किंवा राशीनुसार अशा पद्धतीने एक दिवस तुम्ही सेवा केली तरी सुद्धा तुमच्यावर स्वामी कृपा होणार आहे. तर आपली पहिली रास आहे मेष. मेष राशीचा स्वामी मंगळ आहे, म्हणून मेष राशीच्या लोकांनी स्वामींच्या मठात किंवा केंद्रात मंगळवारी जायचं आहे. जर शक्य असेल तर मंगळवारी जा, नसेल शक्य तर काही हरकत नाही. म्हणजे ज्या मंगळवारी तुम्हाला शक्य होईल त्या मंगळवारी जायचं आणि तिथे गेल्यावर तुम्हाला स्वामींचं दर्शन घ्यायचं. मेष राशीच्या लोकांनी स्वामींच्या मठात गेल्यानंतर लाल फूल त्यांना अर्पण करायचं आहे. आणि घरी तुम्हाला सेवा काय करायची आहे, swami samarth stotra याचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. आणि त्यासोबत स्वामींचा मंत्र श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा 108 वेळा तुम्हाला जप करायचा आहे. स्वामींचा जप रुद्राक्षाच्या माळेवर तुम्हाला करायचा आहे. आता दुसरी रास आहे वृषभ. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे, म्हणून या राशीच्या लोकांनी शुक्रवारी स्वामींच्या मठात किंवा केंद्रात जायचं आहे आणि त्यांचं दर्शन घ्यायचं आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर मंदिरात किंवा घरी akkalkot swami samarth स्तोत्राचं एक वेळा पठण करायचं आहे. आता पुढची रास आहे मिथुन. मिथुन राशीचा स्वामी बुधग्रह आहे. मिथुन राशीच्या लोकांनी बुधवारी स्वामींच्या कुठल्याही मठात किंवा केंद्रात जायचं आहे आणि त्यांना गुलाबी रंगाचं फूल अर्पण करायचं आहे आणि akkalkot swami samarth stotra या स्तोत्राचं एक वेळा पठण करायचं आहे आणि स्वामींचा तारक मंत्र या तारक मंत्राचं 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा, 9 वेळा किंवा 11 वेळा पठण करायचं आहे. मंदिरात करा किंवा घरी केलं तरी सुद्धा चालेल. तर बुधवारी तुम्हाला या स्वामींची सेवा करायची आहे. पुढची रास आहे कर्क. कर्क राशीचा स्वामी चंद्रग्रह आहे. या राशीच्या लोकांनी सोमवारी स्वामींच्या मठात किंवा केंद्रात जायचं आहे आणि तिथे स्वामींना पांढरं फूल अर्पण करायचं आहे आणि सोमवारी मंदिरात किंवा घरी तारक मंत्राचं पठण करायचं आहे आणि यासोबत स्वामींचा मंत्र जो आहे त्याचं तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. पुढची रास आहे सिंह. सिंह राशीचा स्वामी स्वामी आहे. या राशीच्या लोकांनी रविवारी स्वामींच्या मठात किंवा केंद्रात जायचं आहे, त्यांना पांढऱ्या रंगाचं फूल अर्पण करायचं आहे आणि तिथे बसून किंवा घरी akkalkot swami samarth stotra या स्तोत्राचं एक वेळा पठण करायचं आहे. पुढची रास आहे कन्या. कन्या राशीचा स्वामी बुधग्रह आहे. बुधवारी तुम्हाला स्वामींना पांढरं फूल अर्पण करायचं आहे. केंद्रात किंवा मठात जा आणि तिथे तुम्हाला स्वामी चरित्र याचं पठण करायचं आहे. पठण म्हणजे एक पाठ करायचा आहे. यात 21 अध्याय आहेत, तर 21 अध्याय तुम्हाला पठण करायचे आहेत. तुम्हाला केंद्रात शक्य असेल तर एका बैठकीत करा, घरी शक्य असेल म्हणजे तुम्हाला केंद्रात जर शक्य नसेल, घरी करायचं असेल तर तुम्ही एका बैठकीत 21 अध्याय पठण करा किंवा दिवसभरातनं थोडे थोडे अध्याय केले तरी सुद्धा चालेल. म्हणजे एक पाठ तुम्हाला याचा करायचा आहे. पुढची रास आहे तूळ. या राशीचा स्वामी शुक्र आहे. शुक्रवारी स्वामींच्या केंद्रात किंवा मठात जा आणि स्वामींना लाल फुल अर्पण करा आणि त्यासोबत तिथे बसून किंवा घरी तारक मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे आणि स्वामींचा 108 वेळा जप करायचा आहे. पुढची रास आहे वृश्चिक. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ ग्रह आहे. या राशीच्या लोकांनी मंगळवारी मठात किंवा केंद्रात जायचं आणि स्वामींना लाल फुल अर्पण करायचं आहे आणि त्यासोबत स्वामींचा मंदिरात किंवा घरी 108 वेळा स्वामींचा जप करायचा आहे आणि यासोबत स्वामी कवच स्तोत्र याचे एक वेळा पठण करायचे आहे. पुढची रास आहे धनु. धनु राशीचा स्वामी बृहस्पती आहे.
म्हणजे गुरुग्रह. या राशीच्या लोकांनी गुरुवारी स्वामींच्या केंद्रात किंवा मठात जायचं आणि पिवळ्या रंगाचं फूल त्यांना अर्पण करायचं. स्वामी समर्थ अष्टक स्तोत्र याचं एक वेळा तिथे बसून किंवा घरी पठण करायचं आणि स्वामींचा मंत्र 108 वेळा तुम्हाला याचा जप करायचा आहे, घरात किंवा मंदिरात करा. पुढची रास आहे मकर. मकर राशीचा स्वामी शनिग्रह आहे. शनिवारी स्वामींच्या मठात किंवा केंद्रात जा आणि त्यांना पांढऱ्या रंगाचं फूल अर्पण करा. स्वामी समर्थ स्तवन याचे एक वेळा पठण करा आणि स्वामींचा जप तुम्हाला 108 वेळा करायचा आहे, घरी करा किंवा मंदिरात करा. पुढची रास आहे कुंभ. कुंभ राशीचा स्वामी सुद्धा शनिग्रह आहे. शनिवारी मठात किंवा केंद्रात जा आणि स्वामींना पांढरे फूल अर्पण करा. स्वामी समर्थ स्तवन याचे एक वेळा पठण करा आणि स्वामींचा जप 108 वेळा करा, घरी करा किंवा मंदिरात करा. पुढची रास आहे मीन. मीन राशीचा स्वामी बृहस्पती आहे, म्हणजे गुरु आहे, म्हणजे गुरुग्रह आहे. गुरुवारी स्वामींच्या मठात किंवा केंद्रात जा, त्यांना पिवळं फूल अर्पण करा आणि तिथे बसून किंवा घरी स्वामी समर्थ अष्टक स्तोत्र याचं एक वेळा पठण करायचं आहे आणि स्वामींचा जप 108 वेळा घरी किंवा मंदिरात करायचा आहे. तर असं मी तुम्हाला 12 राशींचं सांगितलं. म्हणजे तुम्हाला जर ज्यांना म्हणजे स्वामींची नित्यसेवा करणं शक्य नसेल तर ते असं राशीप्रमाणे स्वामींची सेवा करू शकतात. आता मी तुम्हाला पठण करायला सांगितलं. आता ह्या गोष्टी जर तुम्हाला शक्य नसतील तर तुम्ही ज्या ज्या दिवशी म्हणजे मी तुमच्या राशीनुसार वार सांगितले तर तुम्हाला ज्या वारी मी सांगितलं त्या वारी तुम्हाला स्वामींचा जप करायचा आहे आणि त्यासोबत तुम्हाला तारक मंत्र आहे स्वामींचा, akkalkot swami samarth stotra आहे किंवा आपलं swami samarth bavani आहे किंवा मग swami charitra stotra आहे, तुम्ही त्याचं सुद्धा पठण म्हणजे तुम्ही यातली कोणतीही सेवा करू शकता, त्याच दिवशी तुम्हाला करायचं आहे. म्हणजे असं जरी केलं तरी राशीनुसार तुमची एक सेवा होऊन जाते, म्हणजे तुमचे ग्रह शांत राहतील आणि त्यासोबत म्हणजे तुमचे जे ग्रहांचे दोष असतील ते निघून जातील, ग्रह शांत राहतील आणि स्वामींची कृपा सुद्धा तुम्हाला प्राप्त होणार आहे. नसेल शक्य तर अशा पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.